नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, रॉबर्ट कियोसाकी यांचं श्रीमंत डॅड गरीब डॅड. अनेकांनी ऐकलं असेल याबद्दल.
हो, नक्कीच. आणि हे पुस्तक महत्वाचं आहे कारण ते पैशाकडे बघण्याचे दोन अगदी वेगळे दृष्टिकोन समोर ठेवतं.
बरोबर. एकीकडे आहेत गरीब डॅड, म्हणजे भरपूर शिकलेले पण पैशासाठी कायम धडपडणारे.
आणि दुसरीकडे श्रीमंत डॅड, ज्यांचं औपचारिक शिक्षण कमी असेलही कदाचित, पण ते यशस्वी उद्योजक आणि गुंतवणूकदार आहेत.
आणि याच तुलनेतून कियोसाकी सांगतात की आपली जी पारंपरिक शिक्षण पद्धत आहे ती आपल्याला खरं आर्थिक ज्ञान देत नाही. सुरुवात करूया का या दोन विचारसरणींमधल्या फरकाने?
हो, नक्कीच. गरीब डॅडचा मार्ग अगदी ओळखीचा आहे, म्हणजे चांगलं शिका, सुरक्षित नोकरी बघा, पैसे वाचवा, जपून खर्च करा.
परिणाम काय, तर आयुष्यभर पैशासाठी काम करत राहणे, एका चक्रात अडकल्यासारखं.
अगदी. या उलट श्रीमंत डॅड काय सांगतात, तर मालमत्ता मिळवण्यावर लक्ष केंद्रित करा. ॲसेट्स म्हणजे अशा गोष्टी ज्या तुम्हाला उत्पन्न मिळवून देतील.
आणि व्यवसायाची मालकी घेणं, आर्थिक ज्ञान वाढवणं, हे सगळं आलं त्यात, म्हणजे पैशाला आपल्यासाठी कामाला लावणं.
हाच तर गाभा आहे पुस्तकाचा. श्रीमंत लोक पैशासाठी नोकरी करत नाहीत, तर ते अशी सिस्टेम बनवतात की पैसा त्यांच्यासाठी काम करेल.
निष्क्रिय उत्पन्न ज्याला म्हणतात, पॅसिव्ह इन्कम, म्हणजे तुम्ही काम करत नसतानाही पैसा येत राहतो.
बरोबर. जसं की तुमच्या गुंतवणुकीतून मिळणारा नफा किंवा भाड्याने दिलेल्या प्रॉपर्टीतून येणारं उत्पन्न, हे सगळं निष्क्रिय उत्पन्न आहे.
हे ऐकायला खूपच छान वाटतंय, पण हे करायचं कसं? त्यासाठी आर्थिक साक्षरता हवी, बरोबर? नुसत्या डिग्री असून चालणार नाही.
अजिबात नाही. कियोसाकी स्पष्ट सांगतात की अकाउंटिंग, गुंतवणूक, बाजाराची समज, कायदे, विक्री यांचं व्यावहारिक ज्ञान हवं.
आणि यातलाच एक बेसिक पण अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे मालमत्ता, ॲसेट्स आणि दायित्व, लायबिलिटीज यातला फरक ओळखणं.
हो, हा फरक खूप लोक नीट समजत नाहीत. अगदी सोपा आहे खरं तर. मालमत्ता म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते.
उदाहरणार्थ?
समजा एखादी प्रॉपर्टी भाड्याने दिली असेल किंवा डिव्हिडंड देणारे शेअर्स असतील, एखादा नफा देणारा छोटा व्यवसाय असेल. आणि दायित्व म्हणजे लायबिलिटीज, म्हणजे जे तुमच्या खिशातून पैसे बाहेर काढता, जसं की घराचं कर्ज, गाडीचं कर्ज, क्रेडिट कार्डची बिलं.
कियोसाकी तर म्हणतात की अनेकांसाठी त्यांचं स्वतःचं घर ही मालमत्ता नाहीये, उलट सगळ्यात मोठी लायबिलिटी आहे.
हो, कारण त्यावर देखभाल खर्च, टॅक्स, कर्जाचे हप्ते हे सगळे चालूच असतं. ते थेट उत्पन्न देत नाहीये ना.
बरं, मग मालमत्ता तयार करायची म्हणजे काय करायचं? नोकरी सोडून व्यवसाय सुरू करायचा?
तसं नाही. कियोसाकी म्हणतात, स्वतःच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. म्हणजे नोकरी करत असाल तरी हरकत नाही, पण त्याचबरोबर स्वतःची मालमत्ता वाढवण्यावर भर द्या.
म्हणजे नोकरी ही दुसऱ्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी असते, असं त्यांचं म्हणणे आहे.
अगदी. आणि यासाठी जी कौशल्ये लागतात ती मिळवण्यासाठी काम करा, केवळ पगारासाठी नाही.
म्हणजे शिकण्यासाठी काम करा, हा पण एक महत्त्वाचा धडा आहे.
कोणती कौशल्य महत्वाची वाटतात त्यांना?
विक्री कौशल्य, संवाद कौशल्य, वाटाघाटी, लोकांना सांभाळणं ही कौशल्य तुम्हाला कोणतीही मालमत्ता उभी करायला मदत करतील. पैसा येतो जातो, पण कौशल्य टिकतात.
पण गुंतवणूक करताना किंवा मालमत्ता घेताना भीती वाटते ना, नुकसान झालं तर, किंवा कधीकधी खूप लोभ, झटपट श्रीमंत व्हायचा.
हो, आणि या भावनांवर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. आर्थिक निर्णय भावनेच्या भरात नाही, तर विचार करून घ्यायला हवेत. श्रीमंत डॅड धोका पत्करतात, पण तो विचारपूर्वक मोजून मापून.
आणि अपयश आलं तरी त्याला शिकण्याची संधी मानतात.
बरोबर. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कंपन्या आणि टॅक्स. श्रीमंत लोक कंपन्यांचा वापर करून कायदेशीररित्या टॅक्स कसा वाचवतात हे पण सांगितलंय.
हो, तो फरक महत्वाचा आहे. म्हणजे एक कर्मचारी आधी कमावतो, मग टॅक्स भरतो आणि उरलेल्यातून खर्च करतो.
आणि कंपन्या त्या आधी कमावतात, मग खर्च करतात, जो अनेकदा व्यावसायिक खर्च म्हणून दाखवता येतो, आणि मग उरलेल्या नफ्यावर टॅक्स भरतात. या कायदेशीर रचनेमुळे खूप फरक पडतो.
तर मग या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाने कशा वापरायच्या? सुरुवात कुठून करावी?
सुरुवात स्वतःला आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यापासून. पुस्तकं वाचा, कोर्सेस करा, जे यशस्वी आहेत त्यांच्याकडून शिका.
आणि मग हळूहळू मालमत्ता तयार करायला सुरुवात करा. म्हणजे
म्हणजे उत्पन्न देणाऱ्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करा, उदाहरण चांगले स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स किंवा परवडत असेल तर छोटी रिअल एस्टेट, आणि जो नफा मिळेल तो पुन्हा गुंतवा.
आणि दुसरीकडे दायित्व कमी करा. म्हणजे अनावश्यक कर्ज घेऊ नका. महागड्या वस्तू घ्यायच्या असतील तर त्या मालमत्तेतून येणाऱ्या उत्पन्नातून घ्या, पगारातून नाही.
आणि एक मानसिकता बदलायला हवी, उद्योजकतेची मानसिकता, सतत संधी शोधत राहणे. आणि एक नियम पाळा, स्वतःला आधी पैसे द्या.
म्हणजे इन्कम आल्या आल्या आधी बचत आणि गुंतवणुकीचा भाग बाजूला काढायचा, मग खर्च करायचा.
अगदी बरोबर. तर सारांश काय? तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर पैशासाठी काम करण्याऐवजी मालमत्ता तयार करा आणि पैशाला कामाला लावा. त्यासाठी आर्थिक साक्षरता अनिवार्य आहे.
अगदी. श्रीमंत डॅड गरीब डॅडचा हाच मुख्य संदेश आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा श्रोत्यांसाठी. आजच्या काळात फक्त शिक्षण, नोकरी, बचत हा जो जुना मार्ग खरंच पुरेसा आहे का आर्थिक सुरक्षिततेसाठी, की स्वतःची मालमत्ता तयार करणं ही आता गरज बनली आहे? विचार करायला हवा.